म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काही वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी अब्रू नुकसानीची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करणार, त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल. हा, त्यांना मान नाहीच आहे ना, त्यांना त्यांची लायकीच ती आहे. रोज लोकांच्या शिव्या खातात ते. सकाळी भोंगा जो वाजतो ना, लोक त्यांना रोज शिव्या देतात. म्हणून त्यांना मान अपमान त्यांना काही कळत नाही. कोणत्या गोष्टीवर बोलावं ह्याचं त्यांना भान नाही. आणि त्याचे जे सहकारी आहेत विद्वान, एक महिन्याचे विद्वान, ते असेच आरोप करत राहणार. काल संजय राऊत सारख्या महान पत्रकारांनी त्याच्या अकलेचे धिंदवडे काढून माझा एक व्हिडिओ व्हायरल केला. मॉप केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉप केलेला व्हिडिओ आहे. आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. अनेक वेळेला राजकीय पुढाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, इतर आरोप केले जातात, परंतु अशा प्रकारचे आरोप करणारा फक्त महाभाग हे असेच असू शकतात. म्हणून राजकीय नीतिमत्ता नसलेल्या लोकांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. यांचं असले चारित्र्य आपल्याला सर्वांना माहिती आहे. हा मेघा पाटकर काय ते, सॉरी, ती पाटकर काय तिचं नाव, स्वप्ना पाटकर वगैरे, त्याच्याबद्दलचा काय काय वक्तव्य केलं हे जर तो जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की यांची लायकी किती आहे. म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काही वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी अब्रू नुकसानीची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करणार, त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल. मला याची कल्पना आहे की ते राज्यघटना तर मानतच नाहीत, त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही. ते पुन्हा फुशारकीने सांगतील अशा आता फार नोटीस आम्ही खिशात घालून फिरतो वगैरे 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 तो बोलेल, परंतु कायद्याच्या चौकटीत आज बसून मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे. आणि जर त्यांनी जर याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेल.
सिव्हिलची पण नोटीस देणार आहेत का काही त्याची रकमेच्या संदर्भात काही हे करणार?
रकमेच्या संदर्भात पण देणार आहे आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा त्याच्यावर दाखल करणार आहे.
अंबादास दानवे म्हणतात, ज्याला मानी नाही त्याला हानी कशाची? मान नाही ज्याला.
हा, त्यांना मान नाहीच आहे ना, त्यांना त्यांची लायकीच ती आहे. रोज लोकांच्या शिव्या खातात ते. सकाळी भोंगा जो वाजतो ना, लोक त्यांना रोज शिव्या देतात. म्हणून त्यांना मान अपमान त्यांना काही कळत नाही. कोणत्या गोष्टीवर बोलावं ह्याचं त्यांना भान नाहीये. आणि त्याचे जे सहकारी आहेत विद्वान, एक महिन्याचे विद्वान, ते असेच आरोप करत राहणार. हे सगळ्या दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही. परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणे गरजेचं आहे. कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मग सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना प्रतिभूत थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूममध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकानं हो, तुम्ही जाऊन कुठालचा जरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची लाज लज्जा काय वाटते का? या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का? सुसंस्कृत असलेले तुम्ही या अशी नीच पातळी गाठता, याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते. परंतु एक लक्षात ठेवा, हे सगळे जण फक्त आणि फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे.
जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला.
शशिकांत शिंदेची जवळपास वर्णी त्या ठिकाणी लागते बदल.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही. आणि मागच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा. आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
तुम्ही भविष्यवाणी केली होती की लवकरच ते आमच्या सोबत येतील, दिसतील. राजीनामा त्याचंच पहिलं पाऊल म्हणावं का?
जयंत पाटलांच्या
आता त्याचा आता निर्णय कधी काय घेतात हे एकदा त्यांना विचारा. परंतु एक निश्चित आहे, आता जयंत पाटलाची जी काय घुसमट होत होती ती आता थांबली असावी.
हे तुम्ही संपर्कात आहेत
तुमचं
रोहित पवारांना
का त्यांच्या?
आमंत्रण आहे त्यांना, तुमचं आमंत्रण आहे त्यांना.
त्याचा निर्णय आता हे पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील.
नोटीस आली आहे परत एकदा ईडीची.
अहो येऊ द्या ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो, विरोधी पक्षातले जरी असेल किंवा सत्ताधारी पक्षातले जरी असेल, कुणालाही नोटीस आली तर त्याचं उत्तर द्या ना. तुम्ही चूक केली नाही तर तुम्हाला तिथं काही होणार नाही. परंतु त्याचा एवढा गावगाव करण्याचं काय कारणच नाही ना. उत्तर देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी एवढं काही संकट आलं असं समाजाचं काम नाही आहे. जर तुमचं चूक असेल तर निश्चित त्याची पनिशमेंट तुम्हाला मिळेल.
संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे.
पहिले संजय जे होते महाभारतातल्या संजयला दूरचं दिसायचं, मात्र या संजयांना जवळचंही दिसत नाही असं दानवे टीका करतायत तुमच्यावर.
त्यांचं म्हणणं सरळ आहे की हे संजय धृतराष्ट्र आणि दुर्योधन पक्षाचे आहेत आणि आमचा संजय जो अर्जुन
धृतराष्ट्राला सांगा.
अर्जुन आहे.
पक्षाचा.
वा वा वा, आणि हे बगर वाचता इतिहासाचे प्रणेते झाल्यासारखे बोलतात ना, त्या टायमाला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते.
हा, पाची पांडव मधून एक आहे.
संजय गायकवाड आणि संजय
भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असं म्हणतात की राज व फडणवीस यांचे चांगले संबंध आहेत, की दोघेही मुंबईच्या हिताचाच निर्णय घेतील, त्यामुळे राज ठाकरे हे भाजपसोबत जाणार का अशी चर्चा सुरू झाली.
पण राजसाहेबांचे आम्ही पहिल्यापासून सांगितलं, आम्ही कुणाला विरोध म्हणून विरोध करत नाही, तर राजसाहेबांचा स्वभाव हा सगळ्यांशी बोलणं. राजसाहेब देवेंद्र फडणवीसशी बोलतात का? बोलतात. राजसाहेब शिंदे साहेबांशी बोलतात का? बोलतात. त्यांचे संबंध सर्व राजकीय नेत्यांशी चांगल्या प्रकारे आहेत. आणि त्यांनी मागे सुद्धा एकदा अशी ब्ल्यू प्रिंट काढली होती की जो महाराष्ट्राच्या हिताची असेल, त्याचा सुद्धा सबमिशन त्यांनी मुख्यमंत्री त्या काळाचे त्यांना सुद्धा त्यांनी दिली होती. म्हणून जो महाराष्ट्राचा पॉझिटिव्ह विचार करेल त्यांच्याबरोबर आमची मैत्री ही कायम राहणार आहे.
म्हणजे ठाकरे बंधूंची युती होणार नाही.
तर समाज कल्याण विभागाच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की कामगारांना घरी बोलून आईची स्वतःची मसाज करताना तो व्हिडिओ आहे. काय कारवाई होऊ शकते? पण 4
नाही, तो व्हिडिओ आम्ही पाहिलेला आहे. सचिवालयामध्ये तसे निर्देश दिलेले आहेत. काही महिला 2 दिवसापासून छावणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासंदर्भामध्ये जात आहेत. तर आता मी आजच संभाजीनगरमध्ये आल्यामुळं संध्याकाळी त्या महिलांचं काय म्हणणं आहे ते मला भेटायची त्यांची इच्छा आहे, त्यांचं सुद्धा ऐकून घेईल आणि जी काही डिपार्टमेंटल कारवाई असेल ती त्यांच्यावर केली जाईल.
मात्र त्या ज्या तक्रारदार महिला आहेत त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला.
त्या संदर्भात मी सर्व चौकशी करेल, योग्य तो कारवाई आम्ही निश्चित करू.
ऐका ना सर, संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर मुख्यमंत्री नाराज आहे अशा बातम्या येतात, खरं काय?
नाही नाही, असं कोणी नाराज असायचं काही कारण नाहीये. शिंदे साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि आम्ही चुकीचे काम, मी तरी चुकीचं काम करत नाही, हे माझं शिरस्ता आहे आणि असलेल्या कोणत्याही संकटाला तोंड देण्याची माझी ताकद आहे. म्हणून शिंदे साहेबांना अपेक्षित असलेलाच काम मी करणार, पण त्यांचा आमचा नाराजीचा प्रश्न येत नाही.
संजय गायकवाडाचा एक व्हिडिओ समोर आला.
वारंवार तुमच्या अडचणी वाढवल्या जात आहेत, अडचणी वाढवल्या जात आहेत.
संजय गायकवाडांनी जी मारहाण केली.
कोण करतंय, कोण त्रास देतो तुम्हाला? हे वारंवार काही ना काहीतरी तुम्ही चर्चेत राहताय या कारणामुळे.
चर्चेत राहण्यासाठी मी तेवढं काहीतरी करतो याची जाणीव त्यांना झालेली आहे आणि मी जे काही करतो ते त्यांना झोमतंय एवढं मात्र निश्चित आहे.
आताच्या परिस्थितीत
परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे मी. वाकणाऱ्यामधला नाही, मी चाटणाऱ्यामधला नाही, मी सिल्वर ओक मधला जाणाऱ्यामधला नाही, तो स्वाभिमानाने लढणारा आम्ही सर्वजण आहोत. म्हणून आमची त्यांना दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे हे कुटाणे बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडवल करायचा ते प्रयत्न करतात.
दोन संजयमुळे शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे, डाव आहे असं दिसतंय का?
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सर्व व्यवस्थित आहोत.